करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळच्या ताक, दही आणि लस्सी सोबत हा उन्हाळा बनवा अधिक टेस्टी, अधिक कूल. गोकुळ सोबत गोकुल.
फटाके आपण कधी उडवत नव्हतो. दिवाळी सोडून फारसं कधी आपण दिवाळीला आणि पाडव्याला गुढी उभा केली की रांगोळी काढत होतो. दिवाळी सोडून आपण दारामध्ये कधी पणत्या लावत नव्हतो. परंतु या मोदीजींनी 10 वर्षामध्ये आपल्याला अनेक असे अवसर दिलं ज्यामध्ये आपण दिवाळी साजरी केली, फटाके उडवल्या, गुढी उभा केली, पणत्या लावल्या, रांगोळ्या काढल्या. राम मंदिर होईल असं वाटलं होतं का कोणाला? मी तर लहानपणापासून ऐकत होतो, मंदिर वही बनाएंगे, मंदिर वही बनाएंगे. विटा पाठवल्या, सिमेंट पाठवलं, लोखंड पाठवलं, पण मंदिर होईल का नाही, आमचे नातू पंतू तरी मंदिर बघतील का नाही याची शंका मनामध्ये होती. परंतु सगळ्या कायदेशीर बाबी पूर्ण करून अयोध्याचं ते राम मंदिर भव्य दिव्य असं बनवलं. आपण सगळ्यांनी दिवाळी साजरी केली का नाही? दिवे लावले का नाही? रांगोळ्या काढल्या का नाही? चंद्रयान 2, जगात एवढे प्रगत देश आहेत जे कुणाला जमलं नाही, आपण करून दाखवलं, भारतीयांनी करून दाखवलं, भारतीय शास्त्रज्ञांनी करून दाखवलं. दक्षिण ध्रुवावर चंद्रयान आपलं पोहोचलं. आपण सगळ्यांनी दिवाळी साजरी केली. आपलं आदित्य L1 सूर्यकक्षेमध्ये गेलं, आपण दिवाळी साजरी केली. असे अनेक अनेक. आज सुरक्षेच्या बाबतीत देश आपला सुरक्षित आहे. आपल्याला नेहमी विचार पडायचा की काय होणार आपला आणि पाकिस्तानचं, काय होणार आपल्या आणि चायनाचं. पण या 10 वर्षामध्ये देश सुरक्षित केला आहे. कागलचा रस्ता आता 6 लेन 3500 करोड रुपयाचं काम चालू आहे. संकेश्वर बांदा 2200 करोड रुपयाचं काम चालू आहे. kolhapur रत्नागिरी 1300 करोड रुपयाचं काम चालू आहे. बास्केट ब्रिज आमच्या kolhapur चा 170 कोटीचं काम चालू आहे. kolhapur चं विमानतळ 274 करोड रुपये खर्च करून पूर्ण झालेलं आहे. मोदींनी उद्घाटन केलं. kolhapur च्या रेल्वे स्टेशनला 45 करोड रुपये. अहो, असले पैसेच आम्ही कधी बघितले नाहीत 50 वर्षात, कधीच बघितले नाहीत पैसे. एवढे पैसे आहेत तुमच्या आता इथं सुद्धा शहरामधनं आता हा रस्ता चांगला आहे. हे सगळं विकास विकास म्हणजे नेमकं काय असतंय, विकासाची संकल्पना काय आपल्याला माहीतच नव्हतं. आपण फक्त गरिबी हटाएंगे याच्यावरच मतं देत होतो. परंतु एकमेव नेता मोदीजी असे आहेत ज्यांनी आपल्याला विकसित भारतचं स्वप्न दाखवलंय.